ओम शांती. 30 नोव्हेंबर 2010ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे प्रत्येक तासात 5 स्वरूपांचा व्यायाम करून मनाला शक्तिशाली बनवा. आज बापदादा सगळ्या मुलांच्या 5 स्वरूपांना पाहत आहेत. पाचमुखी ब्रह्माचेही गायन आहे. 5 स्वरूपांपैकी पहिले स्वरूप आहे ज्योतिबिंदू रूप. डोळ्यासमोर आले, किती चमकणारे रूप आहे. दुसरे आहे देवता रूप. हे रूप पण खूप प्यारे आणि न्यारे आहे. तिसरे रूप आहे मध्यमध्ये पूजनीय रूप. चौथे रूप आहे ब्राह्मण रूप, संगमवासी. हे पण खूप महान आहे. आणि पाचवे रूप फरिश्ता रूप. हे पाचही रूप खूप प्यारे आहेत. बापदादा आज मुलांना मनाची एक्झरसाईज शिकवत आहेत, कारण मुलांचे मन कधीकधी दुसरीकडे ओढून घेते. म्हणून आज बापदादा मनाला एकरस बनवण्याची एक्झरसाईज शिकवत आहेत. पूर्ण दिवसभर या 5 रूपांचा व्यायाम करायला पाहिजे, अनुभव करायला पाहिजे. ज्या रूपाचा विचार केला त्यामध्ये मन अनुभव करायला पाहिजे. जसे ज्योतिबिंदू म्हटले तर चमकणारे रूप समोर आले पाहिजे. असे पाचही रूप समोर आणायचे आणि एकेका रूपाचा अनुभव करायचा. प्रत्येक घंट्यामध्ये 5 सेकंद ही ड्रिल करायची. 5 सेकंद नाही तर 5 मिनिट तरी लावा. प्रत्येक रूपाला समोर आणा, अनुभव करा. बाबा म्हणतात मनाला या रुहानी एक्झरसाइजमध्ये बिझी करायला पाहिजे, तेव्हाच मन नेहमी ठीक राहील. जसे शरीर एक्झरसाइजने तंदुरुस्त राहते, तसेच या व्यायामाने मन पण शक्तिशाली बनेल. एका सेकंदात मनाला या रूपामध्ये आणायचे.
हा व्यायाम अनेक वेळा केलेला आहे, प्रत्येक कल्पमध्ये केलेला आहे. आपलेच रूप समोर आणणे काही कठीण नाही. एक एक रूप कल्पनेने समोर आणले की त्या रूपाची विशेषता अनुभव होईल. काही काही मुलं म्हणतात या रूपांचा अनुभव करत असताना मन दुसरीकडे जाते. बाबा म्हणतात 5 मिनिट आपल्या मनाला या अनुभवामध्ये आणा आणि मग आपले कार्य करा. यज्ञसेवा, विश्वसेवा सगळेच करत आहेत, करायचीच आहे, पण या 5 मिनिटच्या ड्रिलच्या नंतर 5 सेकंड करा, 5 मिनिट करा, पण करा. नेहमी नेहमी हा व्यायाम केला तर कार्य करत असतानाही नशा राहील, कारण बाबांचा मंत्र आहे मनमनाभव. विश्वाला परिवर्तन करणारे आहेत, तर विश्वाला परिवर्तन करताना मन शक्तिशाली असायला पाहिजे. ज्यावेळेस जो संकल्प करायचा असेल तोच संकल्प मनात चालायला पाहिजे. मनाचे मालिक बनायचे आहे. बापदादांनी पाहिले, प्रत्येकाला वाटते की मनजीत जगतजीत बनायचे आहे. यासाठी हा अभ्यास जरुरी आहे. जितके मुलांचे बापाशी प्रेम आहे त्यापेक्षा जास्त बापाचे मुलांशी प्रेम आहे. प्रत्येक मुलगा उमंग उत्साहाने म्हणतो, माझा बाबा प्यारा बाबा. अर्धा कल्प मायासोबत होती, तर मायाचेही मुलांशी प्रेम आहे. मनापासून एकदा म्हटले माझा बाबा, तर 1000 वेळा बाप बांधलेला आहे शक्तिशाली सहयोग देण्यासाठी. मुलांनाही याचा अनुभव आहे. फक्त वेळेवर हा अनुभव प्रॅक्टिकलमध्ये आणायला पाहिजे. सगळेच म्हणतात बाबाच माझा संसार आहे.
संस्कारांचे काम आहे येणे आणि मुलांचे काम आहे त्याला संपवून टाकणे, दृढतेने संपवणे. बाबांचे कार्य आहे लक्ष देणे आणि मुलांचे कार्य आहे जे बाबांनी म्हटले ते करायचेच आहे. जसे भक्त लोकही डेट फिक्स करतात शिवरात्रीची, मग त्याच दिवशी शिवरात्री साजरी करतात. बापदादा प्रत्येक मुलाला, मग तो नवीन असो की जुना असो, प्रत्येक मुलाला मनापासून खूप खूप दुवा देत आहेत. एक पाऊल मुलांचे आणि हजार कदम, हजार पावले बाबांची मदत. कारण वेळेचे परिवर्तन फास्ट गतीने होत आहे. ओम शांती.